पाहणार नाही तर दुसराच पॅटर्न.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक भाग 2 आपण इथून पुढे पाहणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ. श्लोक 11वा. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मनात्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. हे मना, या जगात सर्व तऱ्हेने सुखी असा कोण आहे ते तूच विचार करून शोधून काढ. अरे, जगात सर्व तऱ्हेने सुखी कोणीही नाही. पूर्वजन्मी जे कर्म केलेले आहे त्याप्रमाणे तुला या जन्मी भोगावेच लागेल. जय जय रघुवीर समर्थ. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. हे मना, दुःखाचा विचार करीत बसू नकोस, दुःख आणि काळजी करू नकोस. विवेकाने देह हाच आत्मा आणि बुद्धी सोडून द्यावी. देहबुद्धी सोडून देऊन मुक्तीचा आनंद घ्यावा. जय जय रघुवीर समर्थ. मना सांग पारावना काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठीरागी. हे मना, रावणाचे शेवटी काय झाले? पाप वासनेमुळे त्याचं सर्व साम्राज्य नष्ट झालं. म्हणून दृष्ट वासना लगेच टाकून दे, कारण काळ हा बळेच पाठलाग करीत आहे. जय जय रघुवीर समर्थ. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. पूर्वजन्मीच्या कर्माप्रमाणे मनुष्यास जन्म मिळतो, परंतु शेवटी तो मृत्यूच्या मुखात जातो. जगात मोठे मोठे पुरुष होऊन गेले, पण ते सर्व मृत्यूच्या मार्गानेच गेले. आजपर्यंत अगणित लोक जन्मले आणि मरून गेले. जय जय रघुवीर समर्थ. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. हे मना, खरं तर हे जग म्हणजे मृत्युलोक होय, तरीही जिवंत असेपर्यंत सर्वजण मी मी करीत असतात. आपण चिरंजीव आहोत असेच सर्वजण समजतात, परंतु मृत्यूची झडप पडताच सर्व टाकून त्यांना अकस्मात निघून जावे लागते. जय जय रघुवीर समर्थ. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. एक मनुष्य मरतो तेव्हा दुसरा त्याच्यासाठी शोक करीत बसतो, पण तो दुसरा मनुष्यही मृत्यूकडे वाटचाल करीत असतो. या जगात मानसाचा लोभ कधी पुरा होत नाही, म्हणून मन बेचैन असतं. वासना उरल्यामुळे पुन्हा पुन्हा जन्म मरणाचे दुःख भोगावे लागते. जय जय रघुवीर समर्थ. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. मनुष्य हा विनाकारण काळजी करत असतो. जे व्हायचं ते अचानक होऊन जातं. जीवनात ज्या घटना घडतात, जे काही भोग भोगावे लागतात, ते आपल्या पूर्व कर्मामुळे होय. अज्ञानी मनुष्य मात्र काही दुरावल्यास दुःख मानतो. जय जय रघुवीर समर्थ.
मना राघवे वीन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तुरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्वही श्लाघ्यवाने. हे मना, एक रामा वाचून तू कशाचीही आशा धरू नकोस. स्वार्थासाठी कुणीही मनुष्याची स्तुती करू नकोस. वेद, शास्त्रे, पुराणे ज्या ईश्वराची स्तुती करतात त्यांची स्तुती करणे हेच योग्य होय. जय जय रघुवीर समर्थ. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. हे मना, सत्य कधीही सोडू नकोस आणि जे असत्य आहे त्याचा आधार घेऊ नकोस. जे सत्य आहे ते सत्यपणे बोलावे आणि जे असत्य आहे ते सर्व सोडून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. गर्भवासात आईच्या उदरात असताना जीवाला फार यातना सहन कराव्या लागतात. गर्भामध्ये असताना तोंड खाली करून सर्व बाजूने वेढल्यामुळे जीव उखडून निघतो, म्हणून गर्भवास अतिशय दुःखमय आहे. जय जय रघुवीर समर्थ. मना वासना चुकवी झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. वासनेमुळे जन्म मरणाच्या फेऱ्यात जीव सापडतो, म्हणून पैशाचा लोभ व कामवासना यामध्ये गुरफटू नकोस. वासनेमुळे गर्भवास घडतो आणि गर्भवासामध्ये अत्यंत यातना असतात, म्हणून हे मना, वासनेचा त्याग करून ईश्वराची भेट घडवून आण. जय जय रघुवीर समर्थ.
मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उधरी नाथ लोकत्रयाचा. हे मना, सज्जन मना, प्रभू रामाला माझ्या अंतःकरणात दृढपणे धरून ठेव आणि माझं कल्याण कर, कारण हनुमानाचा स्वामी प्रभू राम हा त्रैलोक्याचा स्वामी असून तो लोकांचा उद्धार करणारा आहे. जय जय रघुवीर समर्थ. न बोले मना राघवे वीन काही, जनी वाउगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडी पाहतो. हे मना, प्रभू रामाखेरीज इतर कशाबद्दलही बोलू नये. बाष्पळ बडबड केल्याने सुख मिळत नाही. काल हा क्षणाक्षणाने आयुष्य घेऊन जात आहे आणि मृत्यूच्या वेळी तुझ्या मदतीला धावणारा भगवंताशिवाय कोण आहे बरं? जय जय रघुवीर समर्थ. रघुनायका वीन वायासी नावे, जना सारिखे व्यर्थ कावोस नावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते न सोदे. रामाखेरीज काही करणे म्हणजे व्यर्थ शिनण्यासारखे आहे. सामान्य संसारी लोकांप्रमाणेच फुकटची बडबड करू नये. जिभेने नेहमी भगवंताचे नामस्मरण करावे आणि पापमूलक अहंकार मनात कधीही बाळगू नये. जय जय रघुवीर समर्थ. मनावीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. हे मना, माझ्या बोलण्याचा वीट मानू नकोस. अरे, मी सांगतो तसे वागला नाहीस तर भगवंत कसा भेटेल? आज प्रपंचात सुखाचा काळ आहे, पण हा सुखाचा काळ संपल्यावर सुख कोठचे बरं? नंतर सर्व नाहीसे होईल, काहीही उरणार नाही, हे ध्यानात घे. जय जय रघुवीर समर्थ.
देह रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. देहाच्या रक्षणाचा कितीही प्रयत्न केला तरी शेवटी काळ त्याला घेऊन जातो. तेव्हा हे मना, रामाची भक्ती कर आणि प्रपंचाची काळजी सोडून दे. जय जय रघुवीर समर्थ. भवाच्या भये काय भीतो सिलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिके स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. अरे नामर्दा, प्रपंचाला का भीतोस? धीर धर आणि धास्ती सोडून दे. प्रभू रामासारखा रक्षण करता तुझ्या शिरावर आहे. जरी यम तुझ्यावर राघवला तरी तो राम तुझी उपेक्षा करणार नाही. जय जय रघुवीर समर्थ. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळपोटी थरारी. जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हे मना, कोदंडधारी राम हा अनाथांचा नाथ आहे. त्याला पाहून यमराजही घाबरतो. हे माझे वचन निश्चित मान की भक्तिभिमानी राम कधीही आपल्या भक्तांची उपेक्षा करीत नाही. जय जय रघुवीर समर्थ. पदी राघवाचे सदा ब्रीज गाजे, बळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू रामाच्या पायातील तोडर हे जाहीर करतो की भक्तांचे रक्षण करणे हे प्रभू रामाचे ब्रीद आहे. जे भक्तांचे शत्रू असतात त्यांच्या डोक्यावर राम आपल्या धनुष्यदंडाचा प्रहार करून त्यांचा नायनाट करतो. ज्याने आपली सारी नगरी विमानातून वैकुंठाला नेली तो भक्तांचा अभिमान बाळगणारा राम भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची ये सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. ज्याची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
समर्थ असलेल्या भगवंताच्या भक्ताकडे वाकड्या नजरेने बघणारा जगात कोणीही नाही. त्रैलोक्यातील लोक ज्याची लीला गातात तो प्रभू राम हा भक्तांची उपेक्षा कधीच करत नाही, कारण तो भक्तांचा अभिमान बाळगणारा आहे. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोकचा भाग दुसरामध्ये आपण 11 ते 30 पर्यंत श्लोक पाहिलेले आहेत. पुढील भागात आपण पुढचे श्लोक पाहूयात. सर्वांना नमस्कार. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.